जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला होता, तो शिवसेना उबाठा गटाचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे ambadas danve यांच्यावर. मध्यंतरी शिवसेनेच्या एका म्हणजे उबाठा गटाच्या एका कार्यमेळाव्यामध्ये, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये यांनी असं एक विधान केलं होतं की इथून पुढे जय भवानी जय शिवाजी म्हणण्याची अजिबातच गरज नाही. जय शिवाजी जय भवानी म्हणून मतं मागण्याचे दिवस आता निघून गेलेले आहेत आणि आपण आता वेगळा काहीतरी विचार करायला पाहिजे. एकीकडे उबाठा गट नेहमीच ओरड करतो की आम्हाला सांगा ना आम्ही हिंदुत्व कुठे सोडलेलं आहे, आणि दुसरीकडे यांचे हेच नेते अशी बडबड करत बसतात. मग आता जय भवानी जय शिवाजी म्हणायचं नाही तर मग नेमकं काय म्हणायचं हे मात्र ambadas danve यांनी तेव्हा स्पष्ट केलं नव्हतं. त्यांचं म्हणणं आहे की टेक्नॉलॉजीचा वापर करा, नव्या तंत्रज्ञानाचा वापर करा, नव्या यंत्रणेचा, नव्या प्रणालीचा वापर करा आणि मग आपला पक्ष वाढवा. बरं, ठीक आहे, मान्य आहे. पण मग जय भवानी जय शिवाजी जर तुम्ही म्हणणार नसाल तर तुम्ही त्या बदल्यात काय म्हणणार आहात हे तुम्ही स्पष्ट करणार आहात का? मुळातच उबाठा गटाने आधी हे स्पष्ट करावं की शिवसेना या चार अक्षरांसाठी तुमची जी मरमर चालू आहे, जी रडारड चालू आहे गेल्या तीन साडेतीन वर्षांपासून, ती का चालू आहे? शिवसेना हा शब्द नेमका कुठून आलेला आहे हे आधी उबाठानं स्पष्ट करावं. शिव हा शब्द नेमका कोणापासून प्रेरित आहे? शिवशंभू महादेवापासून प्रेरित आहे की छत्रपती शिवराय यांच्यापासून प्रेरित आहे? कारण या दोघांपासून जरी प्रेरित असे आणि मग शिवसेना बनलेली असे तर तुम्ही नक्कीच शिवसैनिक नाही आहात, तुम्ही शिवसेना उच्चारण्याचे देखील लायकीचे नाही आहात. कारण हिंदुत्व आणि हिंदुत्ववाद यांच्याशी आता तुमचा दुरान्वये संबंध उरलेला नाहीये आणि हे तुमच्या कृतीतून वेळोवेळी सिद्ध होत आलेलं आहे आणि यामुळेच तुम्हाला घरचा आहेर सतत भेटत चाललेला आहे. भास्कर जाधव यांनी तुम्हाला घरचा आहेर दिला, त्यानंतर विधान परिषदेचे तुमचेच विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी देखील तुम्हाला घरचा आहेर दिला आणि कोमटराव आता पुन्हा एकदा तुमच्या बेबीला, तुमच्या या मर्सिडीज बेबीला तुमच्याच विरोधी पक्षनेते असलेल्या ambadas danve यांनी परत एकदा घरचा आहेर दिलेला आहे. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे सतत जातात आणि दिल्लीकरांपुढे झुकतात, वाकतात आणि असे तुम्ही तिथे फार विचित्र पद्धतीने त्यांचं सगळं वर्णन करत असता. स्वतः तुम्ही दिल्लीला जाऊन काय करता? तर तुम्ही सोनिया गांधी यांच्या दरवाजावर घुटमळत असता की मला मूर्खमंत्री पदाचा चेहरा घोषित करा.
पेंग्विन केजरीवालांची भेट घेतात, त्यानंतर राहुल गांधींच्या गळ्यामध्ये गळा टाकतात. त्या राहुल गांधींच्या ज्यांनी एकावर एक निवडणुका पराभूत होण्याचा जागतिक विश्वविक्रम केलेला आहे आणि आता त्याच दिशेने तुमच्या उबाठा गटाची सुद्धा वाटचाल चालू आहे. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या एका खासदाराने, जे केंद्रामध्ये मंत्री सुद्धा आहेत, त्यांनी आपल्या घरी स्नेहभोजन आयोजित केलं. या स्नेहभोजनाला उबाठा गटाचे तीन खासदार देखील गेले आणि यावर त्यानंतर खूप वाद सुरू झाला की बघा बघा आता पक्ष फुटतोय की काय. बरं, मुळातच आता सध्या महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा आहे किंवा देशभरामध्ये अशी चर्चा आहे की उबाठा गटाचे नऊ पैकी सहा खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये, अधिकृत शिवसेनेमध्ये सामील होण्यासाठी रेडी आहेत. ते फक्त आता वाट बघतायत की कधी आपल्याला योग्य वेळेची परवानगी मिळते किंवा योग्य वेळ कधी येते याची ते वाटच बघतायत. अशा पार्श्वभूमीवर तुमचे तीन खासदार एकनाथ शिंदे यांच्या केंद्रीय मंत्री असलेल्या खासदाराच्या निवासस्थानी जाऊन स्नेहभोजनाचा आनंद घेतात, यावरून तुमचा तिळपापड होणार नाही किंवा तुम्हाला याचं काहीच वैषम्य वाटणार नाही असं मानण्यात काहीच अर्थ नाही, जे तुमच्या बोलण्यातून दिसून आलेलं आहे. पेंग्विन त्यासाठीच धडपड करत mumbai वरून दिल्लीला गेले, बहाणा केला की आम्हाला केजरीवालांना भेटायचं आहे, बहाणा केला की आम्हाला राहुल गांधींना भेटायचं आहे आणि निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आम्हाला आता एल्गार पुकारायचा आहे. मात्र हे सगळं धादांत खोटं आहे. या तीन खासदारांना भेटण्यासाठीच उद्धवरावांचं हे बाळ दिल्लीमध्ये गेलं होतं. बरं, दिल्लीमध्ये जाऊन यांनी या तीन खासदारांच्या विरोधामध्ये काय वक्तव्य केलं की यांनी केलेली कृती आम्हाला अजिबात आवडलेली नाही आहे. साहजिकच आहे, जळफळाट तर होणारच ना. मात्र आता यांच्या या विधानावर देखील यांच्याच विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी घरचा आहेर दिलेला आहे. ambadas danve यांचं म्हणणं असं आहे की aaditya thackeray जे बोलले आहेत की इथून पुढे एखाद्याकडे स्नेहभोजनाला जर जायचं असेल तर आमची परवानगी घेऊन जा, काय गरज आहे परवानगी घेण्याची, असा थेट सवालच ambadas danve यांनी केलेला आहे. म्हणजे आता इथून पुढे काय चहा नाश्ता करायचा असेल तरीही तुमच्या परवानगीची गरज आहे का? आणि कोमटरावांच्या आणि पेंग्विनच्या याच अहंकारामुळे आणि यांच्या याच हेकेखोर वृत्तीमुळे यांचे लोक यांना सोडून जात आहेत आणि सोडून गेल्यानंतर हे म्हणतात की बघा बघा जे सोडून गेले ते आमचे गद्दार. बरोबर आहे. आता तुम्ही लोकांवर इतकी बंधनं लावणार की लोकांनी काय खायचं, काय प्यायचं, कुठे जायचं, कोणाला भेटायचं हे सुद्धा जर तुम्ही ठरवणार असाल तर मग व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य कशासाठी आहे? आणि हे फक्त तुमच्यासाठीच आहे का? अंबानींच्या लग्नामध्ये चार वेळा जाऊन तुम्ही नाचून आलेले आहात, यासाठी तुम्ही तुमच्या उबाठा गटातील तुमच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची कधी परवानगी घेतली होती का हो? अजिबातच नाही.
आता इथून पुढे जेव्हा केव्हा एखाद्या मंत्र्याच्या किंवा एखाद्या आमदार खासदाराच्या किंवा एखाद्या साध्या कार्यकर्त्याच्या देखील, नेत्याच्या देखील मुलाचं किंवा मुलीचं लग्न असेल आणि तिथे जर हे सगळेजण जमणार असतील तरीही तुमचा आक्षेप असणार आहे का? म्हणजे लोकांनी इतरांना कोणाला भेटूच नये. उबाठा गटातील लोकांनाही आता कदाचित सक्त ताकीद देण्यात आलेली आहे की तुम्ही इथून पुढे आमच्या परवानगीशिवाय कोणालाही भेटायचं नाही, कोणाच्याही लग्न कार्यामध्ये जायचं नाही. आणि ही यांची अशी भावना असेल तर मग समाज कार्य तरी यांच्या हातून कसं होणार आहे? अहो, साधी भेट घेतली म्हणून यांच्या अंगाचा इतका तिळपापड होतो, एक साधं स्नेहभोजन केलं म्हणून ह्यांना इतका राग येतो. तर विचार करा मंडळी, जर उबाठा गटाच्या एखाद्या कार्यकर्त्याने शिंदे गटाच्या म्हणा किंवा भाजपच्या एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची रस्त्यावर अपघात झाल्यानंतर जर मदत केली तर हे काय बोलतील? कशाला मदत केलीस रे, आमची परवानगी घेतली होतीस का, असं बोलणार आहेत का? हो, हे असंच बोलणार. त्याचं कारण असं आहे की यांच्या गटातील कोणीही एखाद्याबद्दल एखादी चांगली भावना जरी दर्शवली तरी यांच्या पोटात लगेच गोळा येतो की अरे रे रे, हा परत फुटतो की काय, हा परत चालला की काय आपल्याला सोडून. तर यांची ही अवस्था अशीच पुढेही होत राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की यांना जे सोडून जातात ते ईडीच्या किंवा सीबीआयच्या धाकापाही अजिबातच जात नाही. तर या बाप बेट्याचं हे जे वागणं आहे, या पिता पुत्रांचं हे जे वागणं आहे, ही जी हुकुमशाही हे यांच्याच गटामध्ये चालवतात, त्यामुळे त्याला कंटाळून यांची माणसं यांना सोडून जातात, हे यांच्या अजूनही लक्षात येत नाही. आणि हे वरतून इतरांना गद्दार म्हणत बसतात. ईडीला घाबरले, सीबीआयला घाबरले आणि पळून गेले असं म्हणतात. अरे तुम्ही एखाद्याच्या घरी स्नेहभोजनाला जर कोणी तुमचा एखादा नेता कार्यकर्ता गेला तर त्यावर आक्षेप घेता, वर तोंड करून तुम्ही म्हणता की आमची परवानगी तुम्ही घेतली नाही म्हणून उद्या चालून तो तुम्ही अनेक गोष्टींची परवानगी मागाल. बरं, तुमचा तो जो भोंगा रोज सकाळी वाजतो तो तुमच्या परवानगीने वाजतो का हो? हे सरी एकदा स्पष्ट करा, कारण लोकांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहे की सकाळी हा जो भोंगा वाजतो ना, हा स्वतःच उठतो आणि नशेत असतो, त्यामुळे नशेत काहीही बरळत असतो. मात्र अनेकांचं म्हणणं असं आहे की भोंगा जे काही बोलतो ते भोंग्याचं स्वतःचं मत नाहीये, तर हे मत आहे कोमटरावांचं. आणि कोमटरावांना स्पष्टपणे उघडपणे जे बोलता येत नाही ते हा भोंगा त्यांच्या मनातलं जे आहे ते बोलून दाखवतो. यामध्ये कितपत सत्यता आहे? मग आता सर्वसामान्य जनतेनं असं समजावं का की भोंगा जो बरळत असतो किंवा वाजत असतो त्याला उबाठाची म्हणजेच कोमटरावांची आणि मर्सिडीज बीबीची पूर्ण परवानगी आहे म्हणून? मित्रांनो, याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं होतं की थोडा काळ जाऊ द्या, विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद हा कार्यकाळ संपत येऊ द्या, ambadas danve देखील एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये सामील होण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीनं आता अंबादासजी दानवे उघड उघड आपल्याच वरिष्ठ नेत्यांना घरचा आहेर द्यायला लागलेले आहेत, त्यावरून हे आता जवळपास निश्चित होत चाललेलं आहे की संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा यांच्या गटाला खिंडार पडण्याची मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा यांच्या गटाची संभाजीनगरामध्ये धूळधाण झाली, विधानसभेला देखील तेच झालं आणि आता बीएमसीच्या निवडणुकीमध्ये किंवा संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा हेच होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर असंख्य कार्यकर्ते, असंख्य नेते पुन्हा एकदा शिंदे सेनेमध्ये किंवा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला जर खाण्यापिण्याची देखील मुभा नाहीये, तुम्हाला जर प्रत्येक गोष्टीसाठी जर परवानगी घ्यावी लागत असेल तर मग अशा हुकुमशाहीमध्ये, अशा गुलामगिरीमध्ये राहण्यामध्ये कोणालाही आजच्या काळामध्ये अजिबातच इंटरेस्ट नाहीये. आजपर्यंत वंदनीय बाळासाहेब ठाकरे अनेक व्यासपीठांवर आपल्याला दिसले. विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांची भेट घेतली आणि अनेकदा अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये किंवा व्यासपीठांवर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी देखील अनेक विरोधी नेत्यांची भेट घेतली. शरद पवार हे तर त्यांचे स्वीय मित्र, अगदी स्नेही मित्र, या दोघांची मैत्री सर्वश्रुत आहे. अशा परिस्थितीमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी देखील अशाच परवानगीचे पत्र काढलेले होते का हो, की याच्याकडे जेवायला जायचं असेल, याच्या लग्नात जायचं असेल तर माझी परवानगी घ्या म्हणून? अजिबात नाही. उलट शिवसेना कशी वाढेल, शिवसेनेचा विस्तार कसा होईल, शिवसेना जास्तीत जास्त लोकांमध्ये कशी मिसळत जाईल याकरिता वंदनीय बाळासाहेब ठाकरे आग्रही होते आणि म्हणूनच शिवसेना महाराष्ट्रामध्ये फोफावत गेली, शिवसेना महाराष्ट्रामध्ये रुजत गेली आणि ती रुजलेली पाळंमुळं खणून काढायचं काम आता त्यांच्याच मुलाने आणि नातवाने सुरू केलेलं आहे. हे यांच्या नुकत्याच केलेल्या विधानांवरून स्पष्टपणे जाणवायला लागलेलं आहे. मित्रांनो, स्वतःच्याच हाताने, स्वतःच्याच आजोबांनी आणि पित्याने लावलेला हा वटवृक्ष हेच पिता पुत्र म्हणजे कोमटराव आणि त्यांचा पोरगा पी एन व्ही हेच खणून काढणार आहेत, मुळासकट उपटून काढणार आहेत आणि त्यानंतर परत बोंब मारायला मोकळे होणार आहेत की आम्ही तर अत्यंत शुद्ध चारित्र्याचे आहोत, मात्र आम्हाला सोडून जाणारेच सगळे गद्दार आहेत. तर मित्रांनो, गद्दारीचा शिक्का आता आणखी कोणाकोणाच्या माथ्यावर लागतो हे बघण्याचा काळ जवळ आलेला आहे, कारण निवडणुकांचं बिगुल वाजायला लवकरच सुरुवात होणार आहे. तुर्तास इतकंच. मात्र या सगळ्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो.
तुमच्या घरामध्ये देखील कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये अनेकांचे मत वेगवेगळे असतात. गरजेचं नाहीये की प्रत्येकाचं मत सारखंच असेल, पण म्हणून आपण आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवर असे निर्बंध लावतो का हो, की अमुक कोणाला अजिबातच भेटायचं नाही, किंवा अरे ते आपले जे चुलते आहेत त्यांचं आणि आपलं फारसं जमत नाही तेव्हा त्यांच्या कुठल्या कार्यक्रमात जाऊ नको. मात्र असं असताना सुद्धा आपण माणुसकीच्या नात्याने नात्यांची जाण ठेवत त्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवतो. भले आपण तेवढ्या उत्साहाने त्यामध्ये सामील होत नाही, मात्र आपली उपस्थिती असते. मग लग्न असो, कार्य असो, मुंज असो, हे आपण का करत असतो तर एक सामाजिक जाणीव आणि नात्यांची जाणीव आपल्याला असते म्हणून. अहो, हीच जाणीव उबाठाकडे अजिबातच नाही आहे. त्यामुळे यांचा इथून पुढे उत्कर्ष होईल आणि उबाठा सेना ही स्वबळावर काहीतरी करू शकेल महाराष्ट्रामध्ये, ह्या हे बोलण्यातच अर्थ नाही आहे. हे हे संपलेत, हे पार संपलेत, हे पिसाटले, हे पागल झालेले आहे. यांना मानसोपचाराची अत्यंत गरज आहे. लवकरात लवकर यांच्यावर मानसोपचार करण्यात यावे. यांना कुठेतरी विपश्यनेला बसवा, यांना योगासनांचे कोणीतरी चांगले धडे द्या, म्हणजे किमान पाच मिनिटं का होईना दिवसातून हे स्वतःचं अवलोकन करतील आणि यांना यांच्या चुका जाणवते. हीच प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. मात्र ज्या प्रभू श्रीरामाला हे नावं ठेवतात, जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतात आणि जय श्रीराम म्हणणं हा ज्यांना उन्माद वाटतो त्यांच्यावर राम कृपा करेल असं तर अजिबातच वाटत नाही मित्रांनो. असो, यांना काय रामावर बोलायचंय किंवा रामभक्तांवर बोलायचंय बोलू द्या, आपण मात्र आपल्या रामाची भक्ती अजिबात सोडायची नाहीये. राम आपला श्वास आहे, तो आपला उन्माद नाही, उत्साह आहे. म्हणूनच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा पोहोचवा, म्हणजे त्यांना देखील या कोमटराव आणि बेबी पेंग्विन सारखे प्रश्न पडणार नाही. व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेव्हा लिंकला जरूर क्लिक करा आणि ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू झालेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या रोजगाराच्या नव्या योजना, यासोबतच ज्येष्ठांसाठीचे, रुग्णांसाठीचे विद्यार्थ्यांसाठीचे, गुणवंतांसाठीचे काही छान उपक्रम राबवायचे आहेत, ज्यातून त्यांना त्यांचा सर्वांगीण विकास साधता येईल. ही यंत्रणा उभी करण्यासाठी आम्हाला सदस्यांची आवश्यकता आहे, संघटकांची आवश्यकता आहे. त्यामुळे प्रपंच परिवार वाढण्यासाठी आम्हाला सर्वतोपरी सहकार्य करा एवढीच विनंती. बाकी प्रभू श्रीराम आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने ही सर्व कार्य आपण निश्चितच यशस्वीपणे पूर्ण पाडू अशी आमची ठाम खात्री आहे, विश्वास आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.